सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा प्रचार वातावरण जोर धरू लागलं आहे. शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनिषाताई गोरे यांनी सर्व प्रभागातील शिवसेना पक्षाच्या उमेदवार यांनी प्रचाराचा धुराळा उडवला आहे. प्रभाग नंबर आठ मध्ये बालवीर मित्रमंडळ गणपती मंदिर येथे नारळ वाढवून प्रत्यक्ष मतदार यांच्या गाठीभेटी घेऊन आणि अडचणी समजून घेत तसेच नगर परिषदेच्या माध्यमातून आजपर्यंत झालेल्या कामकाजाचा लेखाजोखा समोर ठेवून आणि भविष्यात होणारा सर्वांगीण शाश्वत विकास याबाबत आश्वासन दिले. नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सदस्य नितीनभाऊ गोरे यांच्या पाठपुराव्यातून चाकण शहरासाठी विविध झालेली विकास कामे, चाकणसाठी पिण्याचे पाणी राखीव करणे, नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर, जाचक करवाढ रद्द, मुख्यमंत्री सहायता निधी, आयुष्यमान आरोग्य कार्ड, लाडकी बहीण योजना यामुळे नागरिक उत्स्फूर्तपणे शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा व्यक्त करत आहेत. मतदारांच्या मतदानरूपी आशीर्वाद यामुळे विजय निश्चितच असल्याचा विश्वास व्यक्त होत आहे.